समशेर दादा तर फिक्स होणार झाले तर समशेर दादा म्हणजे नगराध्यक्ष, त्यात काय विषय नाही.
हां हां हां.
हां, समशेर दादांची जी काम आहेत, समशेर दादांना जो शब्द दिलेला आहे की माझ्या घराची चोवीस तास ग लोकांसाठी समाजसेवेसाठी घरदार उघडे, ती शंभर टक्के फिक्स आहे.
हां. हां हां.
दादांची कामं आहेतच.
हां हां हां.
दादांचं दार चोवीस तास लोकांसाठी, जनतेसाठी उघडं आहे.
हम्म, हम्म. रणजित दादांच्या माध्यमातून काय कामं झाली का इकडे?
रणजित दादांच्या माध्यमातून माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत.
जसं की?
phaltanला रेल्वे आलेली आहे, परत पंढरपूर हायवे झालेला आहे, इकडं पुणे हायवे पण झालेला आहे, इकडं सातारा रोड पण झालेला आहे, गिरवी रस्ता झालेला आहे.
हां. हम्म, हम्म. हम्म. हां.
भरपूर सगळे जेवढे कामं चालू आहेत ते रणजित दादांच्या माध्यमातूनच कामं चालू आहेत सगळे.
हम्म, हम्म. जो तीस पस्तीस वर्षाचा जो विकास नव्हता, जी दहशत होती, ती रणजित दादांनी संपुष्टात आणली का?
सगळे संपुष्टात आणले आणि आता काही दहशतवाद काहीच राहिलेलं नाही. पहिली गोष्ट, जी रणजित दादा करत आलेत काम, सगळे योग्य पद्धतीने काम करत आलेले आहेत.
हां हां हां. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आमचं मतदान ठरलेलं आहे, आम्हाला नगराध्यक्ष समशेर दादा हवे आणि सत्ता समशेर दादा आणि रणजित दादा यांच्या हातात द्यायची आम्हाला.
हां.